अकोल्यामध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण झालंय. Krushi Nagar भागातल्या शाळेच्या परिसरातून मुलीचं अपहरण झालंय. मुलीच्या शोधासाठी आता पोलिसांची 2 पथकं रवाना झालेली आहेत. 5 ते 6 संशयितांची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. अकोल्यामध्ये एका बड्या महिला नेत्याच्या नातीचं अपहरण झाल्याची माहिती समोर येते. तर शहरातल्या Krushi Nagar भागातल्या एका नामांकित इंग्रजी शाळेच्या परिसरातून 12 वर्षीय या मुलीचं अपहरण झालंय. या प्रकरणात अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यामध्ये मोठी गर्दी केली आहे आणि पोलिसांनी तातडीनं या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे. पोलिसांची 2 पथकं मुलीच्या शोधासाठी आता तैनात करण्यात आली आहेत आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी 5 ते 6 संशयितांची चौकशी सुरू केलेली आहे.
घ्यायला गेला त्यावेळेस म्हणते की तुमची मुलगी गेली. माझा मुलगा म्हणे मी सांगितलं तुम्हाला की जाऊ नका देऊ, कसं काय जाऊ दिलं तुम्ही? मग आम्ही तसंच इथं आलो 3 वाजता शिवलाईन पोलीस स्टेशन मध्ये. तर ते आम्हाला म्हणून राहिले तुम्ही जा बोनाफाईड आणा.